औषधातलं पेनिसिलीन आपल्याला माहित आहे की एक औषध अनेक आजारांना बरं करतं, पण आज मी तुम्हाला गणितातलं एक पेनिसिलीन देणार आहे. एकच सूत्र की ज्यावरून तुम्ही अनेक उदाहरणं सोडवू शकता. पहिलं आहे 21 ते 45 या संख्यांची बेरीज किती, दुसरं आहे 29 ते 70 मधील समसंख्यांची बेरीज किती, तिसरं आहे 51 ते 130 मधील विषम संख्यांची बेरीज किती. उदाहरणं तीन आहेत, पण एकाच सूत्राने हे तिन्ही पण आपण सहज सोडवणार आहेत. पाहूयात पहिलं उदाहरण, 21 ते 45 या संख्यांची बेरीज किती. जे सूत्र आहे जे सगळ्यांसाठी चालणार आहे ते म्हणजे कोणत्याही क्रमागत संख्यांची बेरीज बरोबर पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले 2 गुणिले एकूण संख्या. यामध्ये पहिली संख्या आहे 21, शेवटची संख्या आहे 45 भागिले 2 गुणिले एकूण संख्या किती. तर पहा इथे 1 ते 45 मध्ये 45 संख्या येतात. आता आपण 21 ते 45 पाहतोय म्हणजे पहिल्या 20 संख्या यातून गेल्या, 45 वजा 20 राहिले किती 25, म्हणजे या 25 संख्या आहेत गुणिले 25. हे सोडवल्यानंतर 66 भागिले 2 गुणिले 25, तर इथं बे 33 66 आणि 25 गुणिले 33 येतात 825. दुसरं उदाहरण, 29 ते 70 मधील समसंख्यांची बेरीज, समसंख्यांची शोधायची आहे. यासाठी पण पुन्हा एकदा तेच सूत्र, पहिली संख्या 29 ते 70 मध्ये पहिली समसंख्या येणार आहे 30 आणि 70 पर्यंत शेवटची समसंख्या येणार आहे 70 भागिले 2 गुणिले, आता इथे एकूण संख्या किती, तर पहा 1 ते 70 मध्ये 35 सम आणि 35 विषम संख्या येतात, म्हणजे ह्या 35 समसंख्या आहेत. पण आपल्याला 29 पासून पाहिजेत, म्हणजे 1 ते 28 मध्ये 14 सम आणि 14 विषम संख्या येतात. यातल्या 14 समसंख्या आपण वजा करूया, म्हणजे हे झाले 21. एकूण संख्यामध्ये 21 सम असणार आहेत, याला आपण 21 ने गुणणार आहोत. 100 भागिले 2 गुणिले 21, बे 50 100, 21 गुणिले 50 केल्यावर हा 0, 21 5 105, म्हणजेच 29 ते 70 मधील समसंख्यांची बेरीज आली 1050. 51 ते 130 मधील विषम संख्यांची बेरीज किती, पहिली संख्या विषम पाहिजे आपल्याला, ती आहे 51. शेवटची संख्या 130 नाही, आपल्याला विषम हवी आहे, 130 च्या आधीची 129 भागिले 2 गुणिले एकूण संख्या काढताना आता 1 ते 130 मध्ये 65 सम आणि 65 विषम संख्या असणार आहे. पैकी आपल्याला 1 ते 50 मधल्या विषम काढून टाकायच्यात. 1 ते 50 मध्ये 25 सम आणि 25 विषम संख्या येतात. 65 मधून 25 गेले राहिले 40, म्हणजे यामध्ये असणारे 40 विषम संख्या, हे गुणिले 40. आता इथे पहा 9 चौक 36, हे 2 0. 51 ते 130 मधील विषम संख्यांची बेरीज असणार आहे 3600. ट्रिक आवडली असेल तर सबस्क्राईब करा आणि अशाच ट्रिक्स सह गणित सोडवण्यासाठी खालील लिंक मध्ये दिलेला पूर्ण व्हिडिओ पहा.